नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवयांचा उपमा, म्हणजेच तिखट शेवया आज आपण बनवणार आहोत. चला तर मग बनवूया शेवयांचा उपमा. तर उपमा बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून त्यामध्ये थोडे तेल ओतून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे बारीक गॅसवर खमंग असे आपण तळून घेणार आहोत. साधारण 1 मिनिटभर आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहोत. मस्त कुरकुरीत असे खमंग आपण हे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता ते आपण काढून घेऊयात. आता कढईतले तेल थोडेसे कमी करून यामध्येच आपण शेवया एक वाटी शेवया भाजून घेणार आहोत. शेवया सतत हलवत आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत आपण आता ह्या शेवया व्यवस्थित भाजून घेणार आहोत. साधारण 1-2 मिनिटे आपण शेवया ह्या भाजून घेणार आहोत. जास्त भाजायच्या नाहीत, फक्त हलकासा गुलाबी रंग आला की या शेवया आपण काढून घेणार आहोत. तसेच इकडे मी शेवया शिजवण्यासाठी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेले आहे. ज्या वाटीने आपण शेवया मोजून घेतलेल्या आहेत त्याच वाटीने साधारण 2 वाट्या इथे मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आपल्या शेवया देखील भाजल्या गेलेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊयात. या शेवया मी काढून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता ह्या आपण शेवया काढून घेतलेल्या आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल ओतून घेऊयात. तेल गरम झाले की आता त्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली की आता त्यामध्ये एक चमचा जिरे टाकूयात. जिरे देखील छान फुलले की आता त्यामध्ये आपण 2 बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. हिरव्या मिरच्या देखील व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये थोडा कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता देखील थोडासा परतूयात. आणि आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा आपण टाकून घेणार आहोत. कांदा देखील व्यवस्थित असा आपण परतून घेणार आहोत.
आता ह्या ज्या शेवया आहेत तर आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो, तसेच मधल्या वेळेत छोट्या मोठ्या भुकेसाठी देखील आपण शेवया बनवू शकतो. अतिशय पौष्टिक असा हा आपला पोटभरीचा उपमा तयार होतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की बनवा. आता कांदा आपला एक सोनेरी रंगावर व्यवस्थित भाजला गेला की मग यामध्ये आपण पुढची कृती करूयात. तर इथे कांदा आता आपला छान परतलेला आहे. तर यामध्ये थोडीशी हळद टाकूयात. हळद देखील व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेऊयात, परतून घेऊयात. आता यामध्ये आपण गरम केलेले पाणी ओतून घेऊयात आणि गरम पाणीच शेवयांच्या उपम्यासाठी वापरायचे आहे. ज्या प्रकारे आपण रव्याचा उपमा करतो किंवा शिरा करण्यासाठी आपण गरम पाणी वापरतो, त्याचप्रमाणे तिखट शेवया करताना देखील आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. पाण्याला थोडी उकळी येऊन देऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात, ते थोडेसे मिक्स करून घेऊयात. आणि आता पाण्याला छान उकळी आली की मग यामध्ये आपण ह्या शेवया टाकणार आहोत. पाण्याला एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये ह्या आपण शेवया टाकून घेऊयात. शेवया छान मिक्स करूयात. आणि साधारण इथे मी आपण 1 वाटी शेवया घेतलेल्या, तर इथे मी 1.5 वाटी पाणी ओतलेले आहे. पाण्याचे प्रमाण महत्त्वाचे आहे, खूप जास्त पाणी ओतायचे नाही. इथे मी 1.5 वाटी पाणी घेतलेले आहे 1 वाटी शेवयांसाठी. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपण झाकून शिजवून घेऊया या शेवया. साधारण एक 4 ते 5 मिनिटे आपण ह्या शेवया शिजवून घेणार आहोत. मंद गॅस करून, बारीक गॅसवरच आपल्याला ह्या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. आता साधारण एक 5 मिनिटानंतर हे पहा, आपल्या शेवया मस्त शिजलेल्या आहेत. पाणी देखील यातले व्यवस्थित आटलेले आहे, अजिबात पाणी राहिलेले नाही आहे. मस्त अशा मऊ शिजलेल्या आहेत आणि सुटसुटीत झालेल्या आहेत, बिलकुलसुद्धा त्या चिकट झालेल्या नाही आहेत. मस्त असा आपला शेवयांचा उपमा तयार झालेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये सर्व करूयात. प्लेटमध्ये ह्या गरम गरम शेवया आपण आता काढून घेऊयात. शेवयांचा उपमा म्हणजे एक मस्त असा एक आपल्याला एक वेगळी रेसिपी आपल्याला नाश्त्यासाठी मस्त आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर आणि जे आपण शेंगदाणे तळून घेतलेले होते ते शेंगदाणे टाकून घेऊयात.
असे शेंगदाणे तळले की मस्त ते कुरकुरीत लागतात आणि खायला देखील एक क्रंचीपणा येतो. त्याचसोबत आपण एक लिंबाची फोड देखील ठेवणार आहोत. लिंबू पिळून हा शेवयांचा उपमा एकदम टेस्टी आणि पौष्टिक असा होतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.